ठाणे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या पोलीस आयुक्तालयात विविध ठिकाणी नाकाबंदी सुरू आहे. त्यामुळे शीळ डायघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शिळफाटा येथे नाकाबंदी सुरू असताना रिक्षातून गुन्हे करण्याच्या उद्देशाने अवैध हत्यारांचा साठा घेऊन जात असताना दोघांना ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून लोखंडी कोयता, तलवार आदींसह इतर हत्यारे मिळून आली आहेत. तसेच ज्या रिक्षाने ते हत्यार नेत होते ती देखील चोरीची असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. या प्रकरणी गौरव उर्फ बाल्या शिवराम वाघे एकोणीस, राहणार माणिकपाडा मुंब्रा, अरबाज शौकत अली पठाण वीस, राहणार बाबाजी पाटील चाळ, मुंब्रा पनवेल रोड यांना अटक करण्यात आली आहे. तीस मार्च रोजी पहाटे एक ते दोन वाजताच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक संकेत शिंदे हे तपास पथकातील अंमलदार हे शिळफाटा येथील नाकाबंदीच्या कर्तव्यावर असताना रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुमारास मुंब्रा पनवेल रोडने मुंब्रा दिशेने भरधाव वेगात येत असलेली रिक्षा त्यांना दिसली. त्यात दोघे जण बसले होते. त्यांच्यावर संशय आल्याने रिक्षा थांबवण्यात आली, परंतु त्या दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. अखेर त्यांचा पाठलाग करून पकडण्यात आले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. अखेर त्यांची झडती घेतली असता लोखंडी कोयता व मोबाईल फोन, दोन लोखंडी तलवारी असा अवैध हत्यारांचा साठा आढळून आला. तर रिक्षाच्या कागदपत्रांची चौकशी केली असता ती रिक्षा देखील त्यांनी चोरून आणल्याचे तपासात पुढे आले आहे. या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे अधिक तपास केला असता गौरव उर्फ बाल्या याच्या घरझडतीमध्ये सात वेगवेगळ्या वर्णनाच्या तलवार, सुरा, कोयता मिळून आला आहे. तसेच त्यांनी तीन रिक्षा चोरी केल्याचे मान्य केले. या प्रकरणाचा पुढील तपास शीळ डायघर पोलीस करत आहेत.